नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त मटकीची भाजी आणि सुकी भाजी बनवणार आहे मी. तर बघा, इकडे मी मटकी घेतलेली आणि छान असे कोंब फुटलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला छान अशी सुकी भाजी बनवायची. तर आता आपण दोन पाण्याने धुवून घेऊ तिला व्यवस्थित. तर बघा, मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे मस्त. आता आपण हिला छान अशी दहा ते पंधरा मिनटं छान अशी शिजवून घेऊ. तर बघा, मी इकडे अगोदर पाणी ठेवलेलं होतं आणि छान असं गरम पाणी झालेलं बघू शकता तुम्ही, छान उकळी आलेली आहे. आणि आता आपण मटकी शिजायला टाकून घेऊ. तर मी पाणी अंदाजेच ठेवलेलं होतं, तुम्ही तुमच्या अंदाजेप्रमाणेच ठेवा. आणि आता याच्यामध्ये तर आता मीठ टाकायचं आहे आणि छान अशी शिजवून घ्यायची, मिक्स करून घेऊ. आणि कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं छान शिजवून घ्यायची आणि मऊ शिजवायची मस्त. आता आपण दहा ते पंधरा मिनिटांनंतरच बघू. तर चला आता बघू आपण मटकी शिजली का बरं. तर बघू शकता तुम्ही, छान अशी मटकी शिजलेली आहे आणि पंधरा मिनटं लागलेत मला, छान अशी मऊ झालेली आहे. आता आपण काढून घेऊ. तर आता तेल टाकायचं आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. आता थोडीशा मोहरी टाकायची आहे, अर्धा चमच जिरं, कढीपत्ता आणि एक लसणाची कांडी घेतली, ठेचून घेतलेली ती, आणि एक मोठा कांदा घेतला होता आणि तो असा बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा छान असा पाच एक मिनिटं लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे.
तर कांदा सुद्धा बघा छान असा कलर चेंज झालेला आहे. तुम्ही याच्यामध्ये एक टमाटा जरी टाकला तरी चालेल, मी टमाटा नाही टाकणार आहे, कारण टमाटा टाकल्यामुळे काय होतं की भाजीची जी चव असते ती बदलून जाते आणि अशी आंबट लागते थोडीशी भाजी. पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टमाटा पण टाकू शकता. तर बघा छान असा कांदा पण भाजला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करू. आता अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच हा मी घरीच बनवलेला काळा मसाला, घरगुती मसाला, एक चम्मच लाल तिखट, तिखट सुद्धा मी घरीच बनवलेलं आहे आणि हे तरीवाला तिखट आहे, थोडीशी हळद पावडर आणि एक चम्मच धना पावडर. आता हे पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक मिनटं छान मसाले भाजून घ्यायचे व्यवस्थित. तर बघा मसाले पण छान असे भाजले गेलेले आहेत आणि आता आपण नॉर्मल पाणी टाकायचं आहे आणि या नॉर्मल पाण्यामध्ये दोन मिनटं छान असं शिजवून घ्यायचे आहेत मसाले, कांदे वगैरे सगळं. त्याच्यामुळे काय ते की छान असं भाजीला छान तरी येते. आता एक मिनटं मी शिजवून घेते. तर बघू शकता मी छान असं तेल सुटलेलं आहे मस्त. आता आपण जी मटकी शिजवली ती मटकी ॲड करायची आता. छान असं मिक्स करून घ्यायची मस्त आणि वरून नाही पाणी टाकायचं कारण मी सुकी बनवणार आहे आणि आपण अगोदरच मीठ टाकले शिजताना, वरून आता मीठ टाकायची गरज नाही आहे. आता छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा छान अशी उकळी येते. आता आपल्याला याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. शेंगदाण्याचं कूट मी अगोदरच तयार करून ठेवलेलं होतं, तर मी दोन चम्मच टाकणार आहे शेंगदाण्याचं कूट. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि मी थोडी सुकी भाजी बनवणार आहे. आता मी परत पाच मिनटं शिजवून घेणार आहे. आता आपण पाच मिनिटानंतरच बघू. तर बघू शकता तुम्ही भाजी आपली छान झालेली मस्त आणि तरीसुद्धा छान आलेली आहे. आणि नॉर्मल मी थोडासा तर मी थोडासा रस्सा नॉर्मल राहू देणार आहे. तर बघा जास्त काय रस्सा वगैरे नाही आहे. तर छान अशी भाजी तयार झालेली आहे आपली मस्त छान अशी भाजी तयार झालेली आहे. आता थोडीशी कोथिंबीर, कारण कोथिंबीरशिवाय चव येतच नाही. आता छान अशी मिक्स करून द्यायची. आपली भाजी तयार झालेली आहे आता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.